मटन ताट.
कशी आहे टेस्ट?
मस्त आहे एकदम.
माझी रिकमेंड अशी असेल की मटन एकदा ट्राय करून बघ.
चिकन थाली.
कशी आहे टेस्ट?
बेस्ट.
मटणाची चव अतिशय अप्रतिम आहे.
हॉटेल जत्रा एक नंबर.
एक नंबर.
हॉटेल जत्रा, चवीचा शोध इथेच संपतो.
तर मंडळी, ही आहे हॉटेल जत्रा कामोठे नवी मुंबई या ठिकाणची थाळी प्रिपरेशन. बघा कशी छान अशी थाळी सजवली जाते. तर या ठिकाणी आपण नक्की व्हिजिट करा, खूपच छान फूड आहे. अशा लाईव्ह भाकरी या ठिकाणी बनतात हॉटेल जत्रा कामोठे या ठिकाणी. आता जत्रेतलं खाणं तुम्हाला नवी मुंबई या ठिकाणी मिळणार आहे. काही गरज नाही आहे तुम्हाला गावी जाण्याची. आता जत्रा स्टाईल पूर्ण फूड या ठिकाणी.
चिकन सुक्का.
चिकन सुका एकदम घरगुती स्टाईलमध्ये आहे ना?
हा, घरगुती.
हॉटेल जत्रा कामोठे या ठिकाणी एकदम घरच्या पद्धतीचं. कलर बघून लक्षात आलं असेल तुमच्या. काय आहे?
मटन सुक्का.
अच्छा, मटन सुका.
हा.
आपल्या ठिकाणी या ठिकाणी म्हणजे जशी ऑर्डर येते त्याप्रमाणेच आपण बनवलं जातं ना?
त्याप्रमाणे.
एक साथ अजिबात बनवून ठेवलं जात नाही ना? हा तांबडा रस्सा ना आपला?
हा, तांबडा रस्सा.
अरे वा, सातारा कोल्हापूर स्पेशल हॉटेल जत्रा, एकदम जत्रे स्टाईल मध्ये आहे तांबडा रस्सा. एकदम जत्रेत खाल्लेल्याची फील येणार ना एकदम.
हा.
हे अळणी सूप आहे का?
हा.
अरे वा, म्हणजे आप ए, त्या थाळी बरोबर अळणी सूप सुद्धा हो मिळतं ना? अरे वा, एकदम घट्ट मस्त असं ना, त्याच्यामध्ये ना चरबी सुद्धा टाकलेली अळणी सूप मध्ये, बरोबर ना? कोणती भाकरी बनवताय मावशी?
बाजरीची.
बाजरीची भाकरी, एकदम घरच्या पद्धतीची. हा.
पाव आणि
नॉनव्हेजसाठी हे खूप स्पेशल ठिकाण आहे. जशी ऑर्डर येते त्याप्रमाणे फ्रेश या ठिकाणी बनवलं जातं. एकसाथ अजिबात बनवून ठेवलं जात नाही, ऑर्डरप्रमाणे बनलं जातं. खूप छान हायजीन मेंटेन करून खूप मस्त असा फूड या ठिकाणी बनवला जातो. तर मी रिकमेंड करेल, नक्की या ठिकाणी येऊन याचा आनंद घ्या, हॉटेल जत्रा कामोठे नवी मुंबई या ठिकाणी. आणि अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या नवीन फूड आम्ही घेऊन येण्याचा प्रयत्न करतो, तर नक्की सबस्क्राईब करा. बघा किती छान प्रकारे असा हा रस्सा, जत्रेतला रस्सा, अशी थाळी प्रिपरेशन चालू आहे. जशा ऑर्डर येत राहतात तशा प्रकारे या ठिकाणी फूड सर्व केला जातो. एकदम घरच्या पद्धतीची थाळी, घरच्या पद्धतीच्या भाकऱ्या, रस्स्याची क्वालिटी, चिकन मटनची क्वांटिटीसुद्धा खूप छान असते. प्राईससुद्धा खूप रिझनेबल आहे. या ठिकाणी येऊन तुम्ही मस्त ह्या फूडचा आनंद घेऊ शकता. थाळीमध्ये चिकन रस्सा, चिकन सुका, आळणी, बॉईल एग, भाकरी बाजरीची, ज्वारीची, तांदळाची जी आपल्याला रिक्वायरमेंट असेल त्याच्यानुसार.
नाव काय भाऊ तुमचं?
अ, चेतन मस्कर.
अच्छा, काय घेतलं खायला?
अ, मटन ताट.
कशी आहे टेस्ट?
मस्त आहे एकदम.
काय सांगतात लोकांना हॉटेल जत्राबद्दल?
हॉटेल जत्रा मी आता सेकंड टाइम आलोय, टेस्ट एकदम भारी आहे.
अच्छा, नक्की रेकमेंड करताल तुम्ही त्या ठिकाणी?
घरच्यासारखं जेवण आहे एकदम. नक्की. हा.
जत्रा या हॉटेलमध्ये मटणाची चव अतिशय अप्रतिम आहे.
हॉटेल जत्रा हॉटेल एक नंबर आहे.
हॉटेल जत्रा एक नंबर आहे, सर्वांनी जेवाया.
एकच नंबर हॉटेल जत्रा.
हॉटेल जत्रा एकच नंबर जेवण.
परत.
हॉटेल जत्रा एक नंबर.
एक नंबर.
हॉटेल जत्रा एक उत्कृष्ट अशा प्रकारे महाराष्ट्रीयन जेवण तुम्हाला सर्व करतं आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं जेवणाची क्वालिटी आहे. तुम्ही खाल, तुम्ही नक्की परत याल, कारण की आम्ही पण याच्या अगोदर एकदा टेस्ट करून गेलेलो, पण नक्की परत आलो.
अच्छा, आणि तुम्ही नक्की रेकमेंड करता लोकांना?
नक्की नक्की, मी प्रत्येकाला मी रेकमेंड करेन. काहीतरी वेगळं ट्राय करायला भेटलंय, नक्की ट्राय करा. ते तुम्ही माझी रिकमेंड अशी असेल की मटन एकदा ट्राय करून बघा.
अच्छा, खूप छान आहे.
खूप चांगल्या प्रकारे मटन
Thank you. नाव नाव काय तुमचं सर?
अ, शहाजी भोसले.
अच्छा, कुठून आलात?
मी कामोठ्यातच राहतो.
अच्छा.
आणि तुम्ही पण जर कधी घरी स्वयंपाक नाही बनवू शकलात तर घरच्यासारखं जेवण करायचं असेल तर हॉटेल जत्राला शि- जत्राशिवाय पर्याय नाही.
हा. अच्छा हा. पर्याय नाही.
नक्की हॉटेल जत्राला व्हिजिट करा.
नक्की एकदा व्हिजिट करावं असं, आणि एकदा आल्यानंतर परत परत येणार, नक्की रे तुम्ही रेफर करणार असं ठिकाण आहे.
येस येस
नक्की. व्हेज नॉनव्हेज दोन्ही?
व्हेज नॉनव्हेज दोन्ही. आज एकादश असल्यामुळे आम्ही व्हेज घेतलं.
अच्छा.
परंतु इथं खऱ्या अर्थानं अं, जे चवदार जेवण तुम्हाला मिळतं, जे दर्जेदार जेवण मिळतं ते नॉनव्हेज.
अच्छा. नॉन
हॉटेल जत्रा चवीचा शोध इथेच संपतो.
Thank you. काय नाव तुमचं?
मिताली म्हात्रे.
काय घेतलेलं खायला?
चिकन थाली.
कशी आहे टेस्ट?
बेस्ट.
नक्की रिकमेंड करता तुम्ही?
हो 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 नक्की.
काय भाऊ नाव तुमचं?
अ, पवन शिंगारे.
अच्छा, कुठून आलात?
आम्ही मूळचे सातारचेच आहे, गाववालेच आहे त्यांचे.
अच्छा.
राहायला बाजूला कामोठे सेक्टर सोळाला आहे.
अच्छा, तर हॉटेल जत्रा म्हटल्यानंतर कसा टेस्ट?
एक नंबर. आमची दुसरी वेळ आहे, मुद्दाम आम्ही आलोय.
अरे, म्हणजे तुम्ही नक्की रेकमेंड करतात अशी टेस्ट आहे?
येस येस नक्की नक्की, शंभर टक्के.
जत्रेतली फील आला?
शंभर टक्के, एक नंबर.
जत्रे.